सगळ्यांनी हात जोडून उभा राहा. वय देवा महाराजा. बारा गावच्या बारा वेशीच्या बारा गल्लीच्या महाराजा.
वय महाराजा वय महाराजा
आजही तुझी लेकरं तुझ्या समोर गारण घालतायत हो महाराजा.
वय महाराजा वय महाराजा. गेला दोन हजार चोवीस वर्ष संपला असा तर ह्या लेकरांच्या हातून काय चुकीचं घडला असाल तर पोटात घालून घे रे महाराजा.
आधी काकूला जागा दे.
वय महाराजा वय महाराजा. आलेला दोन हजार पंचवीस हा वरीस लोक पोरा डोरांना लेकरा बाळांना सुखा समृद्धीचे जाऊ दे हो महाराजा.
वय महाराजा वय महाराजा. आणि जी काय बाहेरची इडापिडा असा तिका वाटोळा वाटोळा कर रे महाराजा.
वय महाराजा वय महाराजा. आणि आपल्या लेकरा पोरांना असताच सुखी ठेव हो महाराजा.
वय महाराजा वय महाराजा. अरे रावल्या आज आपण इथे का जमलोय?
कशासाठी जमलो असेल बरं?
कशासाठी बरं?
जनजागृतीसाठी.
अरे कसली जनजागृती?
अजून कसली? शिक्षणाची.
हो बट तुला वाटतं का शिक्षण खरंच महत्वाचं आहे?
हो शिक्षण महत्वाचं नाही तर काय? शिक्ष शिक्षणाशिवाय माणसाचं आयुष्य म्हणजे बिना विजेचा दिवा.
हो बरोबर आहे बट गावात अ, शिक्षणाचं अजूनही महत्व वाटत नाही लोकांना. मग ते आपण कसं पटवून द्यायचं बरं?
एक काम करूया आपण त्यांनाच विचारूया त्यांना शिक्षण महत्वाचं वाटतं का? तुम्हाला वाटतं का शिक्षण महत्वाचं आहे?
हो बोला.
तुम्हाला वाटतं का? हो. शिक्षण का महत्वाचं आहे?
बाई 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 ग कंबरट गेलं ग माझं गेलं.
अगं आपण कितीही राबराबलो तरी दिवसाचे तीनशे रुपयेच भेटणार आहे आपल्याला.
माझा कंटाळा आलाय ग दररोज एक एक काम करून.
अगं बघ कवी आली कवी.
आई आई हे बघ माझा चौथीचा निकाल लागला. मला अठ्ठ्याण्णव टक्के आले.
अगं बाई कुणाची ग लेक माझी?
तुला माहिती आहे मला बाई म्हटल्या की मी खूप चांगली अभ्यासात आणि मी खूप खूप शिकायला पाहिजे. आता चौथीपर्यंत झालं. मग जी बाजूची शाळा आहे ना तिकडे पाचवीचा दाखला करायला सांगितलाय बाईंने तुम्हाला आणि बाबांना माझा.
काही गरज नाही ना शिकवायची मी तर तोंड पण नाही पाहिलं शाळेचं.
अगं आई काकूंचं काही ऐकू नकोस ते काही बोलतात.
चल ग तू घरी आपण नुसते घरातले काम करण्यासाठी आहोत.
आई असं नको ग आई. ते सगळे मला बोलतात मी केवढं चांगली अभ्यासामध्ये आणि मी नेहमी नंबर पण चांगले
खाली बस चल. बघ तिथे भाजी बघ.
किती पण समजावलं नाही तुला.
किती किरकिर करणार आहेस? एकदा सांगितलं ना मी तिथे चल.
तू एकदा बा तू एकदा बाबांशी बोल.
आता चौथीचा निकाल तर आलाय बघूया पुढे काय घडतंय.
दम दमलो रो बाबा दमलो.
अहो तुम्ही आलात?
दिसतोय ना आलेलो? जा पाणी आण.
कवे कवे पाणी दे ग.
बाबा बाबा फोन द्या. फोन फोन.
इकडे ये.
बस तिकडे.
ऐका ना हो मी काय म्हणते?
आधी जेवण वाढ मग ऐकतो.
अहो ऐका ना मी काय म्हणते हो. कविता आहे ना आपली तिचा चौथीचा निकाल लागला हो.
हे बघा बाबा मला अठ्ठ्याण्णव टक्के आले.
बरं आहे शिक्षण झालं.
अहो मी काय म्हणतीये तिथली शाळा आहे ना तिथं आपल्या आपल्या कविताला टाकूया ना हो.
दारू पिली द्या ना.
पाचवी नंतरची शाळा तिला तिचं पुढचं शिक्षण करू द्या की हो.
पोरी तुझा शिकायला. चिंट्या तुझं लगीन करून देतो. चूल मूल तूच कर.
मस्करी नका करू ना बाबा. मला शिकायचंय मी एवढी चांगली अभ्यासामध्ये मला शिकू द्या ना.
पठार पोराव तिकडं.
पैसे काय झाडाला लागतात का?
टकाटकला.
बाबा मी सांगते तुम्हाला नीट समजावते. तुम्हाला माहिती आहे सरकार आम्हा मुलींसाठी एवढं करते. आम्हाला शाळेमध्ये पेन, पेन्सिल, खोडरबर, फुटपट्टी, पुस्तकं, शाळेचे कपडे एवढंच नाही तर दुपारचं जेवण सुद्धा मोफत आहे. याच्या पुढे सुद्धा जर मी चांगला अभ्यास केला तर वेगवेगळ्या शिष्यवृत्ती आहेत.
आपली टाकरा पोरा शिकताना आता वयाला जायचं.
बाबा मला शिकू द्या ना हो. तुम्हाला खर्चाचा कसलाच त्रास नाही आहे.
अहो शिकू द्या की हो तिला. मुलगी शिकेल तर प्रगती तरी होईल ना हो.
हा बाबा.
हो बा हो बाबा शिकू दे ना दीदी शिकते तर शिकू दे ना तिला.
म्हणजे आपल्याला काहीच खर्च नाहीये का?
खरंच नाहीये ना गो.
नाही हो बाबा.
बरं बरं बघू नंतर.
अहो मी काय म्हणते शिकू द्या ना हो तिला.
आई मी मंदिरात जाऊन येते हा. सॉरी सॉरी सॉरी
कोण आहे गं ही?
लय टिपटॉप दिसतीये. कुठनं तरी बाहेरचीच आली असं वाटतंय.
ताई तुमचा ड्रेस मस्त आहे हो.
Thank you ग. कुठे राहतेस तू गं बाळा?
हे माझं घर आहे.
ओ मी पण इकडचीच आहे. मी पण शिकलून सवरून मी गावा मी शाळेत शहरात गेली. शहरात गेली आणि शिक्षण घेतलं. आता माझं घर आहे तिकडे.
म्हणजे तुम्ही इकडच्याच होय?
हो तू पण करू शकते. अभ्यासावर लक्ष दे. चल बाय.
मी पण एक दिवस अशी शिकून खूप मोठी होणार.
चला आता कविता दहावी पास तर झाली आहे चांगल्या गुणांनी. बघूया तिच्या उच्च शिक्षणाला काय काय अडचणी येत आहे.
अगं कवे काय ग? सोड ग मला घरचे काम करू दे.
माझा दहावीचा निकाल.
नको मला नेहमी त्रास. आई शपथ काय सांगतेस? बघू.
मी बोललेले ना आज आहे तू विसरतेस नेहमी.
किती पडलेत ग? कुठे लिहिलंय?
मला नव्वद टक्के पडले आई मी सगळ्यात चांगले नंबर माझे आले.
आई शपथ नव्वद. माझी लेक ग लेक. अहो बघा ना तिला नव्वद टक्के आले तो.
बाबा
बाळा खूप चांगलं काम केलंस.
बाबा मला ना आता अकरावी आणि बारावीसाठी शहरात जावं लागेल. मी कॉलेज त्याच्यासाठी शिष्यवृत्ती सगळं बघून ठेवलंय. बाबा मला जाऊ द्याल ना तुम्ही?
जाऊ द्या ना हो तिला. बघा ना नव्वद टक्के आलेत तिला.
बरं आम्ही विचार करून सांगतो.
मी काय म्हणते जर मुलगीला आपण पुढे पाठवलं तर ती त्या ती आलेली आपल्या गावात तिच्यासारखी बनेल ना होती ती पण मुंबईला जाईल ती आपलं नाव पुढे घेऊन जाईल ना. काय म्हणताय तुम्ही? करूया ना तिचा दाखिला आपल्या जवळच्या स्कूलमध्ये.
पण पोरीची जाते इतक्या लांब पाठवणं बरोबर वाटेल का?
अरे बट आपण करूया ना. आणि आपल्याला माहिती आहे आपली मुलगी कुठल्याही चुकीच्या रस्त्याला जाणार नाही. मी म्हणतीये ना एकदा प्रयत्न करूया ना बघूया ना.
म्हणजे जर आपण आपल्या पोरीला शिकायला पाठवलं तर ती पण आपलं नाव असंच मोठं करेल का?
करेल ना विश्वास ठेवूया ती नक्की करेल.
बरं चालेल.
कविता?
क्राऊड क्राऊड
ओ राम भाऊ तुमच्या शहराची लेक आली बघा.
ओ तुमची मुलगी आली.
आई!
अगं माझी पोर. कशी आहेस ग तू?
तुला माहीत मी खूप छान आहे बाबा तुम्ही कसे आहात?
अरे
आई मा तुला माहितीये मला खूप छान नोकरी लागली आहे. आता मी भाड्यावर घर पण घेतलं आणि लवकरच मी स्वतःचं घर घेईन. आई बाबा तुम्ही मला शिक्षणाची संधी दिली. तुम्ही सगळे जेव्हा मुलींना मागे खेचत होते तेव्हा तुम्ही मला शिकवलं आणि मला एवढं एक मला एवढा पाठिंबा दिला मी तुमच्या कधी आभार विसरू शकणार नाही. आता मी तुम्हाला आणि चिंटूला माझ्यासोबत ती शहरात घेऊन जाईल आणि त्याचं शिक्षण तिथेच होईल.
मुंबई कसं आहे ग? मोठं शहर आहे का ग?
खूप छान शहर आहे आई ते आणि तिथे सगळं आहे. तिकडे चांगलं शिक्षण, चांगलं आयुष्य सगळं आहे आई. तुला आता हे सगळं शेतामध्ये राबायचं नाहीये ग आई. तुला खूप छान ठेवेन मी आता.
अहो ऐकलं ना काय म्हणतीये? आपल्या मुलीने किती मोठं काम केलंय.
हो हो आपण नाही शिकलो पण आपल्या पोरीने आपलं आणि आपल्या गावाचं नाव खूप मोठं केलंय.
मुलगी शिकली खरंच प्रगती झाली हो.
चला तर मंडळी पाहिलं ना शिक्षणामुळे कवीचं आयुष्य कसं सुधारलं. जर शिक्षण नसतं तर कवीचं आयुष्य कसं गेलं असतं? ती तिच्या आईसारखीच राहिली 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 असती.
हो. शिक्षण अ, खरंच फक्त वाचायला लिहायला नाही शिकवत तर खऱ्या अर्थाने आपल्याला आयुष्य जगायला शिकवतं. चला तर आज इथेच थांबतो.
शिक्षण करा गावाचा विकास घडवा.
गावाचा विकास घडवा गावाचा विकास घडवा.
गावाचा विकास घडवा गावाचा विकास घडवा.
शिक्षण हीच खरी संपत्ती आहे.
शिक्षण हीच खरी संपत्ती आहे.
शिक्षण हीच खरी संपत्ती आहे. शिक्षण हीच खरी संपत्ती आहे.
शिक्षण हीच खरी संपत्ती आहे. शिक्षण हीच खरी संपत्ती आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.